रायगड शासकीय व्हीआयपी विश्रामगृहाच्या कामाची पाहणी, लवकरच होणार लोकार्पण. चाळीसगाव चाळीसगाव शहराच्या विकासात आणखी एका मानाच्या तुऱ्याची भर पडणार आहे. नागपूरहून परतल्यानंतर चाळीसगाव येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या रायगड शासकीय व्हीआयपी विश्रामगृह या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या कामाची पाहणी करण्यात आली. या पाहणीनंतर हे भव्य आणि आधुनिक विश्रामगृह लवकरच चाळीसगावच्या नागरिकांच्या सेवेसाठी खुले होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मराठी अस्मिता आणि स्थानिक लौकिक. या विश्रामगृहाला रायगड हे ऐतिहासिक नाव देण्यात आले आहे, जे चाळीसगावच्या सन्मानाशी, स्वाभिमानाशी आणि मराठी अस्मितेशी जोडले गेले आहे. विश्रामगृहाच्या नामकरणातून महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाला वंदन करण्यात आले आहे. स्थानिक कलाकृती आणि पर्यटन स्थळे. या विश्रामगृहाचे एक विशेष आकर्षण म्हणजे त्याची दर्शनी सजावट. विश्रामगृहाच्या दर्शनी भागात चाळीसगाव तालुक्यातील विविध धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, विकास कामे व महत्त्वाच्या प्रकल्पांची आकर्षक भित्तिचित्रे लावण्यात आली आहेत. ही कलाकृती केवळ विश्रामगृहाची शोभा वाढवणारी नसून चाळीसगावच्या लौकिकात व गौरवात भर घालणारी ठरणार आहे. बाहेरील पाहुण्यांना चाळीसगावची ओळख या माध्यमातून होणार आहे. विकास आणि गौरवाचा नवा टप्पा. हे भव्य आणि आधुनिक शासकीय व्हीआयपी विश्रामगृह लवकरच नागरिकांसाठी खुले केले जाणार असून याचा लोकार्पण सोहळा लवकरच पार पडणार आहे. चाळीसगावच्या सर्व नागरिकांसाठी ही एक अभिमानाची बाब आहे. शहराच्या वाढत्या गौरवाचा आणि विकास कामांच्या मालिकेतील हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. चाळीसगावच्या विकास कामांना गती देणारा हा प्रकल्प लवकरच कार्यान्वित होईल, ज्यामुळे शहरातील पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा अपेक्षित आहे.